बदलापूर घटनेनंतर मनसे आक्रमक झाली आहे. मुंबईच्या प्रत्येक शाळेत मनसैनिक जाऊन सुरक्षेची पाहणी करत आहेत. चेंबूरमध्ये मनसे विभाग अध्यक्ष माऊली थोरवे यांच्या नेतृत्वात मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी शाळांमध्ये जाऊन मुख्याध्यापकांची भेट घेतली. शाळेतील CCTV, सुरक्षा रक्षक, स्वच्छतागृह यांची पाहणी करण्यात आली आहे आणि याबाबत तात्काळ उपाययोजना करण्याबाबतचं पत्र आणि शासनाचा GR मुख्याध्यापकांना देण्यात आलाय. याबाबत तत्काळ उपाययोजना न केल्यास मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय.
बदलापूरच्या घटनेनंतर आता मनसे देखील आक्रमक झालेले आहे. तुम्ही तुमच्या परिसरामधील शाळांना पत्र देऊन आलेला आहात, GR देखील दिलेला आहे. काय मागणी नेमकी?
बदलापूरची घटना अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे आणि त्याच घटनेची एक दखल म्हणून माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला सर्व महाराष्ट्र सैनिकांना आदेश दिलेले आहेत की आपण आपल्या विभागातील प्रत्येक शाळेमध्ये जाऊन त्यांना पत्र देऊन त्या ठिकाणच्या असलेल्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या उपाययोजना आहेत का याकडे बारकाईने लक्ष ठेवण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार आम्ही चेंबूर विभागामध्ये प्रत्येक शाळेला हे पत्र देतोय आणि आज शासनाचा आलेला कालचाच GR आम्ही शाळेला दिलेला आहे. त्या GRमध्ये ज्या ज्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत ही शाळेकडून अंमलबजावणी झाली पाहिजे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या ठिकाणी बारकाईने लक्ष देऊन ही उपाययोजना होते का नाही याकडे लक्ष राहील आमचं.
आता तुम्ही पाहणी केलेली आहे, काय काय शाळांमध्ये त्रुटी आढळल्यात?
आज आता या ठिकाणी ही मुंबई महानगरपालिकेचं मुंबई पब्लिक स्कूल आहे, CBSE बोर्डची ही शाळा आहे. या शाळेवर करोड रुपये खर्च करून ही इमारत उभी केलेली आहे, परंतु आजही या शाळेमध्ये CCTV कॅमेरे लागलेले नाहीत. म्हणजे जगामध्ये सर्वात श्रीमंत असणारी महानगरपालिका त्यांच्या शाळेला आज जर CCTV लागत नसतील, कॅमेरे नसतील तर याच्यासारखं दुर्दैव काही नाही. आणि या ठिकाणची विद्यार्थ्यांची सुरक्षितता काय असू शकते आपण पाहू शकतो.
ठीक.